परकीयांचं सोडा, पुण्यातलेच काही स्वकीय असंतुष्ट जे आहेत ते दादांना नेहमी बाहेरून आलेला असं म्हणून अंडर एस्टिमेट करत त्यांच्या कामगिरीला झाकोळून टाकण्याचा प्रयत्न करत असतात. त्या स्वकीयांनाही दादांच्या कामगिरीची दखल यावेळी निश्चितच घ्यावी लागणार आहे. कारण अजितदादा असो की आणखी कोणी, चंद्रकांत दादांनी दाखवून दिले या भागात दादागिरी चालणार तर ती फक्त माझीच. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या पार पडलेल्या निवडणुका म्हणजे एक प्रकारची जोर आजमाईश होती. प्रत्येक राजकीय पक्ष आपापली ताकद आजमावून पाहत होता. पण या राजकीय पक्षांमध्ये ज्या ज्या पक्षांकडे जनतेला भावणारा, भुरळ पाडणारा चेहरा असलेला किंवा करिश्मा असलेला नेता किंवा नेते असतील असा एक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, दुसरा पक्ष म्हणजे shivsena उबाठा, मनसे आणि शिंदे सेना. आज राज्यात वेगवेगळ्या समाजगटांमध्ये व्यक्तिसापेक्ष त्यांचे राजकीय हिरो बदलत जातात. भाजपाबद्दल बोलायचं तर महाराष्ट्रात सध्या एकाच चेहऱ्याची सर्वाधिक चर्चा आहे आणि तो चेहरा म्हणजे devendrafadnavis. आज या माणसानं महाराष्ट्राचं राजकीय प्रतल व्यापून टाकलेलं आहे. त्यामागे कारणंही तशीच आहेत. लोकसभेला नरेटिव्ह सेटिंगच्या दुधानं पोळल्यानंतर पुढच्या विधानसभा निवडणुकांचं ताक ज्यांनी फुंकून प्यायलं आणि आताही नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका असोत की काल पार पडलेल्या त्या 29 महानगरपालिका, देवेंद्रजींनी लावलेले सापळे, त्यांचं राजकीय व्यवस्थापन आणि मुत्सद्दी व्यवहार चातुर्य याचं सर्वत्र कौतुक होत आहे. पण देवेंद्रजींचे जे शिलेदार खाली प्रत्यक्ष बॅटलफील्डवर लढतायत किंवा जे लढले, ज्यात आपण प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना पाहतोय, मुंबईचे अध्यक्ष अमित साटम यांना पाहतोय, आशिष शेलारांना पाहतोय, बहुचर्चित अशा गिरीश महाजनांना पाहतोय, तिथं अजून एक नाव आवर्जून घ्यावं लागतं आणि ते नाव म्हणजे चंद्रकांतदादा पाटलांचं. भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीच्या राजकारणापासून प्रदीर्घकाळ लांब असलेलं हे व्यक्तिमत्व, संघ आणि संघाचे विविध आयाम हाताळत एक प्रचारक म्हणून महाराष्ट्र आणि देशभर भटकलेला हा संघ स्वयंसेवक, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या थिंक टँकचा म्होरक्या, निस्वार्थ भावनेनं 2-2.5 दशकं संघासाठी भणंगासारखं जीवन जगून नंतर मोदी आणि शहांच्या निर्देशानंच महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आणला गेलेला हा मोहरा. निवडणूक व्यवस्थापनाचं प्रचंड कौशल्य हे संघाच्या मुशीतूनच चंद्रकांतदादांच्या अंगी बांधलं गेलेलं होतं. पण त्याच भाजपमधला त्यांचा प्रवास हा सुरुवातीचा काही काळ जर वगळला आपण तर पुढे तसा सुखावह नव्हता. भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये एकाच वेळी 8-8 खात्यांची जबाबदारी सांभाळणं, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहणं, आता या काळात महाविकास आघाडीचं सरकार असताना आपले 105 आमदार कसे इंटॅक्ट राहतील यासाठी सातत्यानं दादा नवनवे प्रयोग करून मावा आघाडी सरकारच्या विरोधातलं वातावरण तापवत होते. त्यामुळे प्रत्येक आमदार हा त्या त्या आंदोलनांमध्ये व्यस्त राहत होता, त्याच्यातल्या कार्यकर्त्याला काम मिळत होतं. राज्यातला नंबर 1चा पक्ष असूनही सत्तेविना बाहेर बसणं हे किती अस्वस्थ करणारं असू शकतं याची आपण कल्पना करू शकतो.
पण 2019 पासून अगदी 2022 पर्यंत भाजपला या अस्वस्थतेपासून लांब ठेवत दादांनी पक्ष एक संघ ठेवला. अर्थात राज्यातलं भाजपचं नेतृत्व हे तसं पाहिलं तर देवेंद्रजीच करत होते, पण त्याचं कार्यवहन जे होतं हे प्रदेशाध्यक्षाच्या नात्यानं चंद्रकांत दादांकडे होतं. दादांचं काम म्हणजे थँकलेस जॉब होता एक प्रकारचा. काळाच्या ओघात ते दुर्लक्षिलं गेलं. त्यांना निवडणुकीच्या राजकारणात आणण्यासाठी पक्षानं पुण्यातल्या मेधाताई कुलकर्णींसारख्या लोकप्रिय आमदारावर अन्याय केलाय ही भावना सतत अधूनमधून विझलेल्या निखाऱ्यांवर फुंकर मारावी तशी फुंकून फुंकून गरम ठेवली गेली. दादा ज्या कोल्हापूर जिल्ह्यातून येतात तिकडच्या एखाद्या मतदारसंघातूनही ते निवडून येऊ शकत नाहीत, म्हणून सुरक्षित अशा पुण्यात कोथरूडला त्यांना पाठवलं गेलंय असा ओरडा सतत काही लोक करत असतात. अगदी आजही चंद्रकांत दादांवरचा कुठलाही व्हिडिओ असू द्या, जे आपण केलेला किंवा इतर दुसरे व्हिडिओ, त्याखाली एका विशिष्ट टीमकडून त्यांच्या उपऱ्या असण्याबाबत बाहेरून आलेला हा पाहुणा आणि याबाबत ज्या कमेंट्स येतात त्या येतातच. बाहेरून आलेल्या दादांनी कोथरूडमध्ये जे काही काम केलं आहे, तिथला विकास केला आहे, तो मात्र या मंडळींना दिसत नाही. पण सुदैवानं हे काम, हा विकास कोथरूडकरांना, तिथल्या मतदारांना दिसतोय, म्हणूनच तर ते दुसऱ्यांदाही कोथरूडमधून सहज निवडून आले. मुळात हा माणूस साधा आहे. मी त्यांना मराठा आरक्षणाच्या आंदोलन काळापासून पाहत आलोय. या माणसाची कामाची पद्धतच वेगळी आहे. ही आगळी वेगळी पद्धत, संघशिस्त, संघाच्या मुशीत निवडणूक व्यवस्थापनाचे मिळालेले धडे, यामुळे चंद्रकांत दादांवर पक्ष आजही मोठमोठ्या जबाबदाऱ्या विश्वासानं टाकतोय आणि पक्षाचा विश्वास सार्थ ठरवताना दादा या जबाबदाऱ्या सहज पार पाडत आलेले आहेत. देवेंद्रजींच्या जवळच्या आणि विश्वासातल्या मोजक्या माणसांपैकी दादा हे एक. त्यांनी दादांना काही सांगितलं आणि दादांनी ते काम फत्ते केलं नाही असं होत नाही, पण त्यासाठी प्रचंड मेहनत घेणारे चंद्रकांत दादा त्यांच्या टीकाकारांना दिसत नाहीत. आता या महानगरपालिका निवडणुकीत दादांवर एक नाही तर पाच पाच महानगरपालिकांची जबाबदारी देवेंद्रजींनी टाकली होती. पुणे, पिंपरी चिंचवड, पाठोपाठ सांगली, कोल्हापूर आणि इचलकरंजी अशी पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दादांवर होती यावेळेला. आणि निवडणुकीचा प्रचार सुरू झाला, उमेदवारांच्या याद्या फायनल झाल्या, त्या दिवसापासून दादा पायाला भिंगरी लावून या 5 महानगरपालिकांच्या गावागावात फिरत होते. दादा 66 वर्षांचे आहेत. या वयातही ते तरुणांना लाजवेल अशा उत्साहानं सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 1, 1:30, 2 अगदी मध्यरात्र उलटेपर्यंत स्वतःला कामाला जुंपून घेतात. बरं, एवढ्या परिश्रमानंतर, एवढा प्रवास केल्यानंतर रात्री 1:30 वाजता त्यांना कार्यकर्त्यानं एमर्जन्सीत कॉल केला तर तो उचलला जातो. दादा त्याच्याशी बोलतात, त्याला सूचना देतात, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे.
निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मी माझ्या सोशल मीडिया कॅम्पेनिंगच्या टीमसोबत कोल्हापुरात होतो. काही क्लायंट होते तिकडचे. दादांचा प्रचार कसा चालला आहे हे त्यांना भेटून विचारायचं होतं मला. जमल्यास एखादा पॉडकास्ट करायचा होता, पण दादा प्रचंड बिझी होते. मी चौकशी केली की दादा भेटतील का, तर ते रात्री 1 वाजता घरी पोहोचणार असं कळलं. त्याच रात्री माझ्यासमोर एका कार्यकर्त्यानं 1:30 वाजता दादांना कॉल केला आणि दादांनी उचलला. त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. म्हटलं हे सकाळी तरी आपल्याला भेटतील, पण माझी आणि त्यांची जी भेट आहे ती दुसऱ्या दिवशी पुण्यात झाली आणि आपण तो पॉडकास्ट केला. दादांच्या व्यस्ततेचं कारण हेच होतं की त्यांना या 5 महानगरपालिकांवर भारतीय जनता पक्षाचा भगवा फडकवायचा आहे, भाजपचाच महापौर बसवायचा आहे आणि हे टास्क घेऊन ते मेहनत करत होते. देवेंद्रजींना दिलेला शब्द खाली पडू द्यायचा नाही ठरवूनच त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात भाजपची रणनीती आखली होती. चंद्रकांतदादा पाटील म्हणजे चंपा असं उपहासानं बोलणारे आज कुठल्या अडगळीत पडलेत हे त्यांचं त्यांनीच बघा म्हणावं. पण मित्र, हे असे टोपण नावं देऊन एखाद्याला चिडवून काय साध्य होतं ते दिसतंय आपल्याला. अजितदादांना त्यांच्या पवार फॅमिलीच्या अस्तित्वाची ही लढाई आहे आणि या लढाईची चाहूल जेव्हा लागली होती तेव्हाच त्यांनी महायुतीत प्रवेश करून सगळ्यात आधी चंद्रकांत दादांकडचं पुण्याचं पालकमंत्रीपद काढून घेतलं होतं. कोल्हापूरचा दादा हा बारामतीच्या दादा इतका शातीर नसला तरी तो संघ स्वयंसेवक आहे, शिस्तबद्ध आहे आणि प्रचारक म्हणून अर्धा आयुष्य संघटनेला वाहिल्यानंतर राजकारणात आलेला आहे. त्याच्यात फकीरी वृत्ती अधिक असणार आणि हीच फकीरी वृत्ती पुण्यात राष्ट्रवादीला पोखरत जाणार हे ध्यानात आलेल्या अजितदादांनी चंद्रकांत दादा पुण्यात नको हा हट्टच धरला होता आणि ही तजवीज करून घेतली होती. आता महायुतीत असलेल्या काही जे म्हणतात ना तडजोडी, त्यामुळं झालं ते. पश्चिम महाराष्ट्रात कोणाची दादागिरी चालणार हा एक नवा कळीचा मुद्दा उपस्थित झाला त्यानंतर. पण यावर काळानेच उत्तर दिलेलं आहे. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीला मिळून 30 जागा मिळाल्यात पुणे महानगरपालिकेत. पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही गट एकत्र लढले, दादाताई एकत्र झाली, पण त्यातल्या अजितदादांच्या गटाला 37 जागा मिळाल्यात, ताईंच्या गटाला काही नाही. या दोन्ही महानगरपालिकांमध्ये दादांनी 2 शिलेदार सोबतीला घेतले होते चंद्रकांत दादांनी. पुण्यात खासदार मुरली अण्णा मोहोळ यांनी विकासाचा नवा पॅटर्न जनतेसमोर मांडला, तर पिंपरी चिंचवडमध्ये महेशदादा लांडगेंचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा मतदारांसमोर आणला. प्रचारातले मुद्दे आखणी आणि स्वतः चौकसभा, पत्रकार परिषदा आणि उमेदवारांसाठी दारोदारी जाऊन प्रचार केलेला. त्यात विशेष म्हणजे कोथरूडमध्ये ऐनवेळी घेतलेली चौकसभा, गाडीच्या टपावर उभं राहत ही सभा दादांनी गाजवली. अशाच गोष्टींच्या चर्चा मतदारांमध्ये प्रामुख्याने होत असतात आणि झालंही तसंच. सांगली असो, कोल्हापूर असो की इचलकरंजी, या तिन्ही महानगरपालिकांमधल्या कोल्हापुरात भाजप 26, सेना 15, NCP 4 असा 45चा बहुमताचा आकडा गाठत तिथं महायुतीचा महापौर बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. सांगलीत भाजपला 78 पैकी 39 जागा एकट्याला मिळाल्यात, त्यामुळे निर्विवादपणे तिथं कमळ फुलवलंय.
इचलकरंजीतही 65 पैकी भाजप 43 आणि सेना 3 असं 46चं बहुमत खेचून आणलेलं आहे. या पाचही महानगरपालिकांच्या निवडणूक प्रचाराची, व्यवस्थापनाची आणि या 5 महानगरपालिका जिंकून आणण्याची जबाबदारी चंद्रकांत दादांवर होती. ती त्यांनी प्रचंड मेहनतीनं आणि आपल्या व्यवस्थापन कौशल्यावर एक हाती पार पाडलेली दिसते. आज राज्यातल्या 29 महानगरपालिकांपैकी 24 महानगरपालिका भारतीय जनता पक्षानं खिशात घातलेल्या आहेत. त्यातल्या 5 महानगरपालिका ज्या पश्चिम महाराष्ट्रातल्या 3.5 जिल्ह्यांसह इतर भागात आलेल्या आहेत, त्या भागात नेमकी कोणाची दादागिरी चालणार हे ठरवणाऱ्या होत्या. त्यात चंद्रकांतदादा पाटील हेच या भागातले दादा आहेत आणि त्यांचीच दादागिरी या पश्चिम महाराष्ट्रावर चालणार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. परकीयांचं सोडा, पुण्यातलेच काही स्वकीय असंतुष्ट जे आहेत ते दादांना नेहमी बाहेरून आलेला असं म्हणून अंडर एस्टिमेट करत त्यांच्या कामगिरीला झाकोळून टाकण्याचा प्रयत्न करत असतात. त्या स्वकीयांनाही दादांच्या कामगिरीची दखल यावेळी निश्चितच घ्यावी लागणार आहे. कारण अजितदादा असो की आणखी कोणी, चंद्रकांत दादांनी दाखवून दिले या भागात दादागिरी चालणार तर ती फक्त माझीच.